राजकारणात तेही राहतील आणि आम्हीही राहू हे उत्तर आहे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदीची शपथ घेतलेल्या देवेंद्र फडणवीसांचं. मंत्रालयात फडणवीसांना पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी दिलेल्या इशाऱ्याची आठवण करून दिली. राजकारणात आता फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन असा इशारा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उद्धव ठाकरेंनी दिला होता. त्यावर राजकारणात तेही राहतील आणि आम्हीही राहू अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली आहे.
बघू ना, अरे मी काही या तडफेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहाल ना तर मी राहीन, या याने मी भविष्यात उतरणार नाही. ते माझ्यासोबत राहतील ते माझे, आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहीन.
एक तर तुम्ही राहाल नाही तर मी, असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्याल तुम्ही?
<laughs> नाही, मी त्याच वेळेस सांगितलं होतं की राजकारणात सगळेच राहतात, तेही राहतील, मी राहीन, आम्ही सगळेच राहणार आहोत. राजकारणात सगळेच राहतात, तेही राहतील, मी राहीन, आम्ही सगळेच राहणार आहोत.